रोजगार कोणाकडनं पाहिजे की या राज्याचे पालक आहात माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार, या देशाचे पालक नरेंद्र मोदी साहेब यांच्याकडून मला अपेक्षा आहे की प्रशिक्षण दिल्यानंतर आम्हाला रोजगार द्या. सहा दिवसाचं जरी प्रशिक्षण शेळी मेंढी दिल्या जात साठी दिलं जातं तर त्याला शेळी मेंढी दिली जाते. मग मला मी तीनशे चौतीस दिवस अखंड अकरा महिना प्रशिक्षण घेतलं, वर्ग शिक्षक म्हणून काम केलं, तर जिल्हा परिषद शाळेत केलं. त्या जिल्हा परिषद तांडा आणि वाडी वस्तीमध्ये बारावी पदवीधर तरुणांना काँग्रेस शासन काळामध्ये प्रशिक्षण दिलं होतं. त्या तरुणांना जर तुम्ही रोजगार देऊ शकतात आणि त्यांच्या पोस्टाद्वारे शिक्षण घेऊन त्यांना शिक्षक बनवू शकतात.
आपण हा विषय जर त्यावेळेची परिस्थिती वेगळी होती.
मी तर पदवीधर आहो, मी पदवीधर होतो, म्हणून मला सुद्धा मिळणं आवश्यक आहे.
हे तुम्ही हा व्हॅलिड मुद्दा आहे देवरे दादा, तुमचा हा व्हॅलिड मुद्दा आहे की तुमचं प्रशिक्षण झालं, या प्रशिक्षण सर्टिफिकेटचं करायचं काय, याचं लोणचं घालायचं, याला भिंतीवरती टाकून ठेवायचं, याला गळ्यात घालायचं, याचं करायचं काय?
बरोबर.
आणि या सर्टिफिकेटचा असाही उपयोग नाही की म्हणजे तुम्हाला सांगतो मी, त्याची प्रिंट तुम्हाला स्वतःलाच करावी लागेल, काढावी लागेल.
करायचं काय?
तुमचं ते प्रिंट सुद्धा शासन देत नाही.
हो.
तुम्हाला दहा रुपये खर्च करून प्रिंट आणावी लागेल आणि त्या प्रिंटवरती सही शिक्का लिहिलेलं घ्या लागेल, अधिकाऱ्याची सही घ्या लागेल आणि त्याच्यावरती स्पष्ट लिहून दिलेलं आहे की तुम्ही या सर्टिफिकेटचा वापर कुठे करू शकत नाही. मग राज्य शासनाला हा तुमचा जो प्रश्न तुम्ही विचारतात की याच्यावर चिवडा घेऊन खायचा का, दहा रुपयाच्या कागदावरती प्रिंट मारून काही चिवडा घेऊन खायचा का, हा प्रश्न तुमचा व्हॅलिड आहे.
बरोबर.
पण आता सध्या तुम्ही उपोषण सोडा, आपण ह्याच्यासाठी काहीतरी वेगळ्या पद्धतीनं करू. बघा, तुम्हाला सर्वजण समजावून सांगण्यासाठी आलेले आहेत. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आपण हा सगळेजण मिळून लढा लढत आहोत. तुमचा आवाज आयुक्तांपर्यंत पोहोचायला पाहिजे होता, तो पोहोचलेला आहे. चीफ कमिशनरचं उत्तर तुम्हाला आलेलं आहे. तहसीलदार असतील, त्याच्यानंतर जिल्हा सहाय्यक आयुक्त असेल, पूर्ण प्रशासनाची टीम असेल, ही तुमच्या आंदोलनावरती फार विशेष लक्ष ठेवून आहे. पण तब्येत महत्वाची आहे. सर सलामत तो पगडी पचास. म्हणून एक विनंती आहे तुम्हाला की खरंच उपोषण सोडा.
मला अपेक्षा होती साहेब, एका जातीसाठी लढणारा जरांगे साहेबांची दखल घेऊन माझ्या मराठा बांधवांना फुल नाही ते फुलचे पाकळी मिळते. मी सर्व धर्म समभाव मराठे बांधवांसाठी सुद्धा लढत आहे, तर मला फुल नाही ते फुलची पाकळी सुद्धा मिळू शकत नाही. ही मोठी स्वतः शोकांतिका वाटते.
तुम्हाला पाकळी नाही, अख्खं फुलच भेटल, फुल भेटेल, फुल हाफ काहीच भेटणार नाही. फक्त आपण थोडासा एक मार्ग बदलू त्याच्यामध्ये. माझी तुम्हाला खरंच विनंती आहे, मी सुद्धा तुमच्यासारखाच एक सर्वसामान्य कुटुंबातून आहे, एक तुमचा म्हणून मी तुम्हाला अर्ज घालतो. खरंच विनंती आहे तुम्हाला. आम्हाला सर्व तुमच्या कुटुंबाचा संघर्ष पाहिलेला आहे. तुम्ही जसे तुमची बहीण म्हणजे आमच्या कविताताई जशा शेतामध्ये जातात सोयाबीन सोंगायला म्हणा, निंदायला म्हणा, तर ते खुरपणीसाठी, तर ते शेतीचे काम आम्ही सुद्धा केलेले आहेत. आमच्याकडे सुद्धा तीन एकर शेती आहे आणि आपल्याला करावं लागतं. ही ही जी गरिबीची चटकी तुम्ही भोगून राहिले हे मला माहिती आहे. माझी बहीण सुद्धा माझ्यामुळे शिकू शकली नाही.
तिचं पोर प- ते प- पैसे नव्हते तर पोटात पोरग मेलं. डिलिव्हरीसाठी पैसे नव्हते. कविता ताई ऐक तू जरासं, आपला आवाज तुझ्यापर्यंत पोहोचून राहिला काय? मग आपला आवाज जर पोहोचून राहिला असेल तर ऐक बाई भाग्यश्री, मापली बिन बहीण तुझ्यासारखीच होती.
हो.
तू नवव्या वर्गामध्ये आहे आता. तिचं नवव्यामध्ये असताना, नवव्या वर्गात असताना तिचं लग्न झालं. आणि आता तुला सगळ्या गोष्टी मी तर नाही नाही सांगू शकत या लाईव्ह मध्ये. वैयक्तिक जीवन वैयक्तिक असते, सार्वजनिक जीवन सार्वजनिक आहे. पण कविता ताई, तू जो संघर्ष पाहिला का नाही तो मी सुद्धा पाहिलेला आहे. मी आपला बाप आम्ही त्या गट्टू लावायचे काम करतो दोन अडीचशे रुपये रोजानं. घरावरती त्या बिल्डिंग वरती जायचं, पाणी मारायचं. आणि आज कुठंतरी हे सगळं झाल्याच्या नंतर शिक्षण घेऊन मग नोकरी लागली. नोकरी लागल्यानं आता कुठेतरी थोडी थोडे बरे, पण जीवनातला संघर्ष काही संपत नसते. पण मग हार मारून जमते का? आज मी मरीन, मग नाही बा मी उपोषणा प्राणांतिक उपोषण करतो. ठीक आहे, प्रशासनाला काही घेणं देणं नाही आहे. प्रशासन काय कराल, अभिलाल दादांना जर काही झालं उद्या बरं वाईट. भाग्यश्री ऐक तू माझे बोलणं, तू कान धरून ऐक. आज जर अभिलाल दादाला काही झालं तर हे प्रशासनातले लोक, सरकारमधले लोक काय करतील की नाही बा घडलेली गोष्ट वाईट घडली, एखाद्या अधिकाऱ्याला निलंबित करतील. ऐक तू माझी गोष्ट, अधिकाऱ्याला निलंबित करतील आणि मग तुमच्यापैकी तुमच्या घरच्यांपैकी नोकरी पण देतील, पैसे पण देतील, पण ते पैसा, ती नोकरी तुझे वडील वापस आणू शकतात का? तर आणू नाही शकत बाई.
नाही.
म्हणून माझी तुला खरंच विनंती आहे की अभिलाल दादा, तुम्ही हा तुमच्या मागण्या बरोबर आहेत, तुमचा हेतू प्रामाणिक आहे, पण आता ते फार होतंय. खरंच मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की खरंच उपोषण सोडा.